कोल्हापूरला शूटिंग होतं, म्हणजे मुहूर्तच होता. आणि मी रात्री जाणार तिकडे मला म्हणाला, एक आमचा प्रोड्युसर, त्यावेळेला हिंदीचं करत होतो मी शूटिंग.
हं, हं, हं.
तो म्हणाला, ये देखो ये सेट है ना, वो सेट लगाया है, ये बड़ा फिर से लगाने को नहीं होगा मुझे, एक सीन आपका बाकी है, आप रुक जाएंगे ना तो अच्छा होगा. तो बोले नहीं नहीं, लेकिन मुझे कोल्हापुर जाना है, वो भी बैठे हैं वहाँ पे, आपके मेरे पास टाइम भी नहीं है, फर्स्ट फर्स्ट डे उनका, मैं कैसे करूँगा, सुबह तक पहुंचना चाहिए उनके. तो कोई बात नहीं, मेरे को ट्रेन ट्रेन के जाने दो, मैं आपको कार देता हूँ. कसं बघा बोलून आणलेलं आहे आणि त्या कारमधून मी गेलो, नाहीतर मी ट्रेननी महालक्ष्मी झोपून गेलो असतो मस्तपैकी सकाळी.
हं. हं. हो, आरामात.
मग ती कारने गेलो, ती कार गेली, कार गेली आणि ती पुण्याजवळ कापूरहोळजवळ ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये गाडीचा कागद आपण चुरमाळ करून टाकला सरकार, गाडीची अवस्था. पण माझ्या अंगातून खाजवल्यावर जेवढं रक्त येतं ना, समजा खर्च आणि खाजवलं तेवढं सुद्धा रक्त नाही गेलं.
हां, हां, हां.
गाडीतून वास्तविक काय, गाडीचा असा चरमळ की मी मरायलाच पाहिजे. गाडीच्या शक्ती जवळ काय, ती गाडीचा दरवाजा उघडला जातो काय आणि सीटच्या सीट बाहेर येते आणि त्या सीटवर मी आहे. चमत्कार म्हणजे त्याच्यानंतर बरेच जण पास झाले तिकडून, कोणीही मला ओळखलं नाही, कारण तेवढा पॉप्युलर नव्हतोच मी त्यावेळेला. गाड्या चालल्या, गाड्या चालल्या, त्यात कुलदीप पवार पण गेला गाडीने.
हां?
हो, कुलदीप पवारचा मुलगा होता त्याच्या बाजूला बसलेला. तर त्याने बघितलं की बरीच गर्दी झाली आणि बघतायत आणि मी बसलेलो होतो तसा. कारण मी बेशुद्ध होतो.
हं.
बेशुद्ध म्हणजे पण असा होतो की कळतंय मला सगळं, अशी एक स्टेज असते, कळतं मी तर सगळं, परत काय विचारत नाही माहिती असं आहे.
रिएक्ट नाही होत आहे. हं.
त्यामुळे कोण लोक मला भेटायला आले ते मला माहीतच नाही 3 दिवसात, आठवतच नाही. तर ते मी तिथे बसलो होतो, गाडी गेली तर तो म्हणाला बघून करे बघून पोराला म्हटलं त्यांनी, आणि तो स्वतः न बघता गेला. तर कोल्हापूरला गेल्यावर त्याला कळलं की मी होतो तो, तो परत आला. अशी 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 परिस्थिती, मी बसलो होतो. ते एक जाताना एका बंगाली माणसाने बघितलं, अरे ये मराठी का कोई आर्टिस्ट है, हम पांच में काम करता, हमने देखा है उसका, हम पांच में काम करता है.
मग तेव्हा तुम्ही पॉप्युलर असणार. हम पांच म्हणजे तेव्हा घराघरात ना.
मग नाही ओळखलं ना, काय असतं, काय असतं,
लागलेलं वगैरे नव्हतं तरी पण? हां.
आपली एक प्रवृत्ती असते, जाऊ दे ना यायला,
हां. उगाच कशाला पोलीस केस आहे होईल आणि आपल्याला हे करतील.
कशाला उगाच मला आपल्याला अडकावं लागेल फुकट.
हं.
काही जण घाईच असतील, काही जणांनी बघितलंच नसेल, असं होऊ शकतं ना.
होऊ शकतं.
तर ते हम पाच काय करतो, त्या लोकांनी मला उचलला आणि मला ऑर्डिनरी STमध्ये शेवटच्या सीटवर झोपवला.
बापरे!
आणि तिथून 30 किलोमीटर पुण्याला ST मधून मी आलो.
एवढं मोठं ॲक्सिडेंट झाल्यानंतर.
मला इकडे फ्रॅक्चर झालं होतं स्पायनल कॉर्डला. त्या गाडीच्या हादऱ्यात मी 30 किलोमीटर कसा आलो?
ते पण ST मध्ये. ती सगळी तीच म्हणून मी जोडून घेतला हा प्रश्न, कारण शेवटी ती शक्ती आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवायलाच हवा.
आहे, निश्चित आहे, निश्चित. आणि तेव्हापासून मी स्वामी महाराजांचा मी भक्त झालो. आता स्वामी महाराज बस, अक्कलकोट स्वामी महाराज. मग माझ्या तिकडे फोटो आहे बरोबर.
आम्ही सगळेच आहोत, आम्ही आहोत आणि आम्ही आवर्जून मी पण आत्ताच जाऊन आली, कारण ती शक्ती आहे आणि तिची अनुभूती घेत.
आहे, निश्चित आहे काहीतरी.
निश्चित, निश्चित.
नाहीतर राईटच काही भकत नाही मला तसं सुटण्याचं त्यातून, हे जे पद्धतीने झालंय ते.